ठरलं तर मग या मालिकेच्या 11 जुलैच्या भागामध्ये अश्विन सकाळी आटपून सगळं खाली येतो. खाली आल्यावरती तो पाहतो तर काय, तिथे असलेल्या टिपॉयवरती एक बॉक्स असतो. अश्विनला सगळ्यांची मजा करण्याची हुकी येते आणि आता तो सगळ्या घराला या लवकर खाली या, बॉम्ब आहे बॉम्ब, आपल्या घरात कोणीतरी बॉम्ब ठेवलाय असं म्हणत आरडाओरडा करायला लागतो. बॉम्बचा आवाज ऐकून म्हणजे ह्या बॉम्ब बॉम्ब असं ऐकून सगळेजण खाली येतात. काय झालं काय झालं? विमल म्हणते सायली ताई तिकडे जाऊ नका, तिकडे बॉम्ब आहे. आता मात्र सायली म्हणते असं काय करताय, बॉम्ब कुठे, एक साधा डब्बा तर आहे, हा बॉक्स नुसता ठेवलेला आहे. अश्विन म्हणतो काही नाही, गंमत केली मी सगळ्यांची, तसेही सगळेजण आता खाली यायला निघालेच असतील ना, म्हणून मी गंमत केली. यावरती अस्मिता चिडते आणि अश्विन तुला काय सकाळी सकाळी नको ती गंमत करण्यामध्ये मजा येते काय, बॉम्ब काय बॉम्ब, हा तर साधा बॉक्स आहे ना, उगाचच सगळ्यांचा टाइमपास केलास. अश्विन म्हणतो काही नाही ग, सहज गंमत केली मी. सायली म्हणते नाही, हा ना बजेट बॉक्स आहे. यावरती पूर्णाजी म्हणते बजेट बॉक्स म्हणजे काय? यावरती सायली सांगते म्हणजे आत्तापर्यंत सगळेजण घरामधले समप्रमाणामध्ये आपल्या घराचा खर्च डिवाइड करून घ्यायचे. आता ना ज्याला जसं जमेल त्याने ना या बॉक्समध्ये पैसे टाकायचे आहेत आणि मग या बॉक्समध्ये आपल्या ह्याच्यानुसार पैसे टाकले की घर खर्चाला या सगळ्यातून पैसे काढायचे आहेत. म्हणजे हे माझ्या एकटीचे पैसे नसणार आहेत, तर घरातल्या सगळ्यांनी मिळून आपण हा बजेट बॉक्स चालवायचा आहे. यावरती पूर्णाजी म्हणते पण ही आयडिया तुला कशी काय सुचली? यावरती सायली म्हणते काय झालं पूर्णाजी, तुम्हाला ही माझी युक्ती आवडली नाही का? पूर्णाजी म्हणते नाही नाही, अगं तुझी युक्ती ही मला आवडलीच, ही आयडिया तर खूप भारी आहे, पण ही तुला सुचली कशी? यावरती सायली सांगते पूर्णाजी मी ना आश्रमात सुद्धा असंच करायचे, म्हणजे त्यावेळेला आम्हाला काकांचं डायलिसिस करायला हवं असायचं, त्यासाठी पैसे खूप कमी पडायचे. त्यावेळेला जेव्हा पैसे कमी पडायचे त्यावेळेला मी असा बॉक्स ठेवायचे, मग जो जसं कमवायचा ना तसे पैसे या सगळ्यामध्ये टाकायचा आणि आमच्या काकांचं डायलिसिस आणि आश्रमाचा खर्च हे सगळं मी असंच मॅनेज करायचे. यावरती प्रताप म्हणतो पूर्णाई तुला काही गोष्टी आठवल्या का? पूर्णाई म्हणते हो तर मला सगळं आठवलेलं आहे. म्हणजे ना प्रतिमा असा डबा करायची आणि तो एक नक्षीदार डबा होता, त्या नक्षीदार डब्यामध्ये प्रतापला, प्रतापच्या बाबांना असे पैसे टाकायला सांगायची. आम्ही त्या बॉक्सला म्हणायचो प्रतिमाची पुंजी, प्रतिमाची पुंजी म्हणायचो आणि त्या प्रतिमाच्या पुंजी बॉक्समध्ये आम्ही पैसे टाकायचो आणि त्यानंतर घरातील लोकांनीच आपल्या गरजेनुसार किंवा आपल्या खर्चानुसार त्यातून पैसे घेऊन खर्च करायचा, असंच सगळं ठरलेलं असायचं. सेम टू सेम आज मला प्रतिमाचीच आठवण आली, पण आजपासून ही ना सायलीची पुंजी असेल. सायलीच्या पुंजीमध्ये आता सगळ्यांनी पैसे टाकायचे आणि आता सगळ्यांनी पैसे टाकून सायलीलाच आता मात्र मदत करायची. यावरती सायली सांगते, खरं सांगू का तर तुमच्या सगळ्यांकडून असे पैसे मागणं हे मला काही प्रशस्त वाटलं नाही. मी कसा कुठच्या अधिकाराने तुमच्या सगळ्यांकडून पैसे मागणार होते, त्यामुळे हा बॉक्स ठेवल्यामुळे मला हे सगळं बरं जाणार आहे. त्यावरती मग मात्र पूर्णाजी म्हणते, अगं कुठच्या अधिकाराने काय, तुला सुभेदारांची नातसून हा अधिकार दिलेला आहे ना, सुभेदारांची नातसून या अधिकाराने तू सगळ्यांकडून पैसे मागून घ्यायचे आहेस, याच्यापेक्षा जास्त तुला काय सांगायचं, तुला तो पूर्णपणे अधिकार आहे, कारण या घरची तू मालकीण आहेस. आणि खरं सांगू का तर तू हे असे छोटे छोटे बदल करतेस ना, त्याच्यामुळे घरामधलं वातावरण खूप प्रसन्न राहतं. असं म्हणत पूर्णाजी सायलीचं कौतुक करत असते आणि तिने केलेल्या बॉक्स सुद्धा खूप कौतुक करत असते. आता इकडे प्रियाने मुद्दामच अस्मिताकडून तो जी डायरी असते त्या डायरीचे फोटो मागवलेले असतात. त्या डायरीमध्ये प्रतिमा काय करायची, कसं करायची हे सगळं सगळं आता मात्र लिहिलेलं असतं आणि त्याचाच वापर करून आता इकडे प्रिया रविराजांना इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करत असते. त्याच्यामध्ये लिहिल्याप्रमाणे प्रतिमा संपूर्ण घरामध्ये धूप फिरवून वातावरण प्रसन्न करायची. तसंच आता प्रिया करायला लागते. प्रिया आता अख्ख्या घरामध्ये धूप फिरवते आणि तितक्यात रविराज येतात आणि काय चाललंय बाळा हे तुझं? यावरती प्रिया म्हणते, काही नाही बाबा, म्हणजे घरामध्ये धूप फिरवलं ना की वातावरण कसं प्रसन्न होतं तेच करण्याचा मी प्रयत्न करत आहे. यावरती रविराज म्हणतात, पण हे तुला कसं कळलं, सुमन काही बोलली का? यावरती प्रिया म्हणते, नाही बाबा, मला सुमन काकींनी काही नाही सांगितलं, असंच मला माझ्या मनाने सुचलं. यावरती रविराज म्हणतात, तुला माहिती आहे का, म्हणजे प्रतिमा आहे ना ती सुद्धा असंच करायची. प्रतिमा रोज घरामध्ये धुपाचं हे असं वातावरण करायची आणि प्रसन्न वाटायचं ग सगळं. तू ना आज एक काम कर, रोजच उद्यापासून हे असं धुपाचं धूर करत जा. प्रिया म्हणते, रोज? रविराज म्हणतात, रोज. आता प्रिया विचार करते, अरे देवा, म्हणजे कुठून दुर्बुद्धी सुचली आणि हे सगळं केलं. पण ठीक आहे किल्लेदार, तुझ्या ना घरामध्ये मी धूप फिरवीन कधी कधी आणि वासे कसे फिरवीन ना तुझ्या घराचे तुला पण कळणार नाही. असं म्हणत इकडे रूममध्ये अर्जुन बसलेला असतो आणि आज पूर्णाजीने सायलीला प्रतिमासोबत कम्पेअर केलं, प्रतिमासारखंच कौतुक केलं, याचा त्याला खूप आनंद झालेला असतो. आणि तो सायलीला म्हणत असतो, तुमच्या चेहऱ्यावरती का 12 वाजलेत? म्हणजे पूर्णाजीने आज तुमचं इतकं कौतुक केलं आणि तरी सुद्धा तुमचा चेहरा असा पडलेला का? सायली म्हणते, सर मला ना हे सगळं पटतच नाहीये, म्हणजे आपण हे सगळं खोटं खोटं करतोय, आपल्यामध्ये खरेपणा असा काहीच नाहीये आणि खोटेपणाचा वापर करून पूर्णाजीच्या भावनांशी खेळणं मला अजिबात आवडत नाहीये.
यावरती अर्जुन म्हणतो, असं काय करताय? अहो एक लक्षात घ्या, म्हणजे प्रियाने जे काही केलं ना त्यात आपला फायदाच झाला. या सगळ्यामध्ये प्रियाने उगाचच आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं फाईल दाखवण्याचं नाटक केलं, पण तिथपासून पूर्णाजीचं तुमच्याबद्दलचं मतच बदललंय. या सगळ्याचा आपला फायदाच झालाय बरं का. यावरती अर्जुन पुढे म्हणतो, हे बघा, मधुभाऊंच्या केसचा एकदा का निकाल लागला की मी घरच्यांना सगळं समजवेल. यावरती सायली म्हणते, पण मधुभाऊंच्या केसचा निकाल लागायला आपल्याकडे तसा काही ठोस पुरावा पण नाहीये ना, प्रिया काहीही सांगायला तयारच नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, हो ना, पक्की बनेल आहे. आपण तिला मागच्या वेळेला फोन करून बोललो होतो की तुमच्याबद्दल पुरावा सापडलाय तर या या ठिकाणी या. ऑलमोस्ट ती या ठिकाणी आली होती, पण अचानकपणे तिच्या काय लक्षात आलं तर ती या ठिकाणावरून निघून गेली. पण मला वाटते प्रियाकडून ही माहिती काढून घेण्यासाठी ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार नाही तर तिचा बालपणीचा मित्र अर्जुन हा नक्कीच मदत करू शकतो. सायली म्हणते, म्हणजे काय सर? यावरती अर्जुन म्हणतो, मी ना प्रियासोबत खोटं खोटं प्रेमाचं नाटक करेन. प्रेमाचं नाटक म्हटल्यावरती सायलीच्या रागाचा पारा चढतो, काय तुम्ही प्रेमाचं नाटक करणार? यावरती अर्जुन म्हणतो, अहो नाटक नाटक, मी खरं खरं कशाला म्हणेन, पण मी काय म्हणतोय, तुम्हाला इतकं पॉझिटिव्ह व्हायला काय झालंय? असं म्हटल्यावर सायली थोडीशी सावध होते आणि ती म्हणते, बघा तुम्ही दुसरं कुणासोबत सुद्धा नाटक केलं तर मला काही प्रॉब्लेम नाहीये, पण प्रियासोबत नाटक केलेलं मला चालणार नाही. प्रियाची बुद्धी अशी चालते ना, तुम्ही करायला जाल एक आणि ते दुसऱ्या प्रकरणामध्ये तुम्हाला अडकवून ठेवेल, त्यामुळे प्रियासोबत नाटक केलेलं मला चालणार नाही. अर्जुन विचार करतो, अरे देवा, मला वाटलं की ह्या माझ्याबद्दल खूप पॉझिटिव्ह आहेत, पण यांना तर प्रिया सोडून मी कोणाही सोबत नाटक केलेलं चालणार आहे, हे काय आहे? यावरती अर्जुन म्हणतो, अहो पण मागच्या वेळेला जेव्हा एकदा प्रिया बघा माझ्या रूममध्ये आली होती आणि तिने माझ्यासोबत जवळीक करण्याचा प्रयत्न केला होता, त्यावेळेला तुम्ही आतमध्ये आला होतात आणि अर्जुन मागची घटना सांगतो आणि म्हणतो, त्या तर वेळेला तुम्ही सॉरी सॉरी म्हणून तिकडून निघून गेला होतात आणि मग सॉरी सॉरी त्यावेळेला म्हटलात, मग आत्ता तुम्हाला काय झालंय? या आजच्या वेळेला तुम्ही इतक्या पॉझिटिव्ह का झालायत? यावरती सायली म्हणते, मी तुम्हाला म्हटलं ना. आणि त्यावेळेला सायली मनात विचार करते, तुम्हाला काय सांगू, तेव्हा मी तुमच्या प्रेमात पडले नव्हते ना, आत्ता मी तुमच्या प्रेमात पडले आणि प्रेमात पडल्यावरती मग मी तुम्हाला त्या प्रियासोबत कशी काय बघू? सायली म्हणते, मी तुम्हाला सांगितलं ना की ती प्रिया विचित्र आहे, तिची बुद्धी विचित्र चालते, ती काहीतरी विचित्र करेल, दुसरी कुणीही मुलगी असेल तरी मला चालेल, पण प्रिया चालणार नाही. अर्जुनचं थोडासा निराशाच होते. तो विचार करतो, मला तर वाटलं या माझ्याबद्दल इतक्या का हे करतायत. यावरती सायली म्हणते, अच्छा म्हणजे हा तुमचा प्लॅन आधीपासून ठरला होता. अर्जुन म्हणतो, आधीपासून? हा प्लॅन आधीपासून का ठरेल? सायली म्हणते, हो तुमचं आधीपासूनच ठरलं होतं की प्रियासोबत जवळीक करायची, प्रेमाचं नाटक करायचं, हेच तुम्हाला हवं होतं ना, म्हणून तुम्ही पास्ता खायला तिच्यासोबत गेला होतात ना.
अर्जुन म्हणतो, काय पास्ता खायला? तुमचं काहीतरी गैरसमज होतोय, मी पास्ता खायला चैतन्यसोबत गेलो होतो. तुम्हाला सांगितलं होतं ना की मी प्रियासोबत नाही चैतन्यसोबत पास्ता खायला गेलो होतो. यावर ते सायली म्हणते, मला ते काही ऐकायचं नाहीये, त्या प्रियासोबत नाटक करायचं नाही, हा पुन्हा विषय काढायचा नाही, बास करा बरं हा विषय, असं म्हणत सायली चिडते. आणि आता इतकं सगळं मोठे वकील आहेत तरी सुद्धा हे नको ते ह्यांना नाटकं सुचतात, प्रियासोबत प्रेमाचं नाटक करतायत, झोपा आता, उद्या सकाळी काहीतरी वेगळी आयडिया शोधू, असं म्हणत सायली चिडते. आणि प्रियासोबत करण्यात आलेलं प्रेमाचं नाटक हे तिला कल्पना काही आवडतच नाही आणि रागारागात ती आता अर्जुनला झोपायला सांगते. तोपर्यंत प्रियाची नाटकं संपता संपत नसतात. धुपाचं नाटक झाल्यावरती दुसऱ्या दिवशी सकाळी प्रियाने रांगोळीचं नाटक सुरू केलेलं असतं. आता घराच्या बाहेर रांगोळी आर्टिस्ट बोलवून तिने रांगोळी काढून घेतली असते, जी रांगोळी प्रतिमा काढायची असं डायरीमध्ये मेन्शन केलेलं असतं. ती त्या मुलीला सांगते, बरं झालं हे रांगोळी काढलीस ना, हे तुझे पैसे, पण कुठेही वाच्यता करायची नाही की तू इकडे येऊन रांगोळी काढलेली आहेस, ताबडतोब इकडून निघून जायचं, असं म्हणत प्रिया तिला ठरलेले पैसे देते आणि तिकडून जायला सांगते. तोपर्यंत रविराज सकाळी उठतात आणि काय ग सुमन, तन्वी कुठे आहे? यावरती सुमन म्हणते, ती बहुतेक ना आपल्या अंगणामध्ये आहे, रांगोळीचे रंग वगैरे कुठे आहेत, सगळं कुठे आहे विचारत होती, कदाचित रांगोळी काढत असेल. रविराज म्हणतात, काय रांगोळी काढते, चल बरं बाहेर बघूया नक्की काय केलंय ते, असं म्हणत रविराज आता मात्र प्रियाने काय केलंय हे पाहण्यासाठी अंगणात येतात. तोपर्यंत प्रियाची रांगोळी आर्टिस्ट निघून गेलेली असते. इकडे सायली आपल्या किचनमध्ये जेवण करण्यासाठी खाली येते आणि इतके मोठे वकील आहेत तरी यांना कळत नाही की काय डावपेच करावे, प्रियासोबत प्रेमाचं नाटक करता येते असं म्हणत चिडलेली सायली स्वतःशी चिडफिड करत आता मात्र अर्जुनचा राग सगळा त्या भाजीवरती काढत असते. अर्जुन येतो आणि मिसेस सायली, आज माझी कॉफी नाही तुम्ही आणलीत. सायली तिकडे असलेली कॉफी दणकन अर्जुनच्या समोर आपटते. अर्जुन म्हणतो, ऐका ना, मला तुमच्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. पण सायली कुठली ऐकायला, सायलीचं भाजी बनवण्याचं काम चालू असतं आणि सायलीचं अर्जुनकडे लक्षच नसतं. अर्जुन म्हणतो, ऐका अहो, मी तुम्हाला काय सांगत होतो, म्हणजे मी कालची आयडिया काय बोललो सांगा, ऐकतो ना, कारण प्रियाचा वीक पॉइंट आहे मी. प्रियाला कोणत्याही गोष्टीने काही फरक पडत नसला ना तरी तिचा लहानपणीचा मित्र अर्जुन याच्यामुळे नक्की फरक पडतो आणि याच वीक पॉइंटचा आपण ना फायदा करून घ्यायचा आहे आणि तो वीक पॉइंट वापरून आपण ना प्रियाला ट्रॅपमध्ये अडकवायचं आहे आणि तिच्याकडून मधुभाऊंच्या खुनाचं सत्य काढून घ्यायचं आहे. अहो इतकं साधं सोपं सरळ आहे हे, तुम्हाला का कळत नाहीये, असं म्हणत अर्जुन आपली जी आयडिया आहे ती सायलीला समजावून सांगत असतो. पण सायलीला ते काही ऐकायचंच नसतं, तिला प्रिया जवळीक हे आवडतच नसते. तोपर्यंत रविराज बाहेर येतात आणि तन्वी, अगं किती सुंदर रांगोळी काढलीस आणि आज तुला अचानकपणे ही रांगोळी काढायची इच्छा तरी कशी काय झाली, असं म्हणत प्रियाचं कौतुक करायला लागतात. प्रिया म्हणते, काही नाही बाबा, अहो म्हणजे मला आज वाटलं की रांगोळी काढावी म्हणून मी काढली. रविराज म्हणतात ते ठीक आहे ग, पण ही डिझाईन कशी काय काढलीस? यावरती प्रिया म्हणते काय झालं बाबा, तुम्हाला नाही का ही डिझाईन आवडली? त्यावरती रविराज म्हणतात नाही नाही, असं कशाला म्हणेन मी, डिझाईन तर खूप छान आहे, पण तुला कशी काय सुचली? कारण प्रतिमा अशीच डिझाईन हुबेहूब काढायची ग, म्हणून म्हटलं मी. यावरती सुमन म्हणते अहो भाऊजी असं काय करताय, प्रतिमाचीच मुलगी न ती, तिच्या अंगामध्ये प्रतिमाचे गुण यायचेच की. नागराज लपून छपून हे सगळं पाहत असतो आणि वा प्रिया वा, काय ऍक्टिंग करतेस ग तू. प्रिया म्हणते बाबा अहो म्हणजे ना याच्या आधी बऱ्याचदा मी रांगोळी काढली असेल, पण ही डिझाईन मला आली नाही, कारण त्यावेळेला माझं मन शांत नव्हतं. आज माझं मन शांत होतं, शांतपणे मी विचार केला आणि ना मी ही रांगोळी काढली. मला माहीत नाही आई पण अशी रांगोळी काढायची, मला नाही कोणी हे सांगितलं. असं म्हणत प्रिया आता आपण प्रतिमाचीच कशी मुलगी आहोत हे सिद्ध करण्याची धडपड आणि त्या डायरीच्या मदतीने करण्याची सगळी कामं करत असते. रविराज म्हणतात बाळा हे असंच तुला सुचत राहो, असंच प्रतिमासारखं तू करत राहो, आज बऱ्याच दिवसांनी मला प्रतिमाची खूप आठवण आली. असं म्हणत आता प्रियाच्या तोंडावरती ते हात फिरवतात आणि तिकडून निघून जातात. इकडे अर्जुन सायलीला मनवण्यामध्ये अजूनही धडपड करत असतो, पण सायली काही ऐकायला तयार नसते. तोपर्यंत लांबूनच कल्पना आणि विमल हे सगळं पाहत असतात. कल्पना म्हणते बघतेस का विमल, म्हणजे अर्जुन ना सायलीच्या पुढे मागे करतोय, म्हणजे त्याला नक्कीच काहीतरी सायलीकडून हवे. पण सायली बघ, सायली तर अर्जुनकडे पाहतच नाहीये आणि ह्या दोघी जणी पाहतायत हे अर्जुन सायलीच्या लक्षात येतं. दोघं जण आता कल्पनाकडे पाहतात. कल्पना म्हणते काय चाललंय काय? यावरती सायली आता टिफिन भरते आणि अर्जुनच्या टिफिनमध्ये मिरची थोडी जास्तच टाकते वरून, आणि ती म्हणते हा चैतन्य सरांचा टिफिन आणि हा तुमचा टिफिन. अर्जुनच्या भाजीमध्ये मुद्दामच मिरची पावडर टाकून सायली तो टिफिन देते आणि निघा, तुम्हाला उशीर होत असेल ना. यावरती आता चैतन्याला अर्जुन म्हणतो अरे आपल्याला उशीर नाही होत आहे ना? चैतन्य म्हणतो नाही नाही, खूप उशीर होतोय, चल लवकर. असं म्हणत टिफिन घेऊन दोघं जण घाई गडबडीत निघून जातात. चैतन्याला कळतं की सायली अर्जुनवरती चिडलेली आहे आणि सायली अजूनही चिडलेलीच असते. रात्रीच्या वेळेला सगळे डायनिंग टेबलवरती बसल्यावरती अर्जुन म्हणत असतो बायको जरा लोणचं वाढशील का लोणचं? सायली आता तिथे असलेला चटणीचा डबा घेते आणि बाबा आज सकाळी मी तुमच्यासाठी खूप छान चटणी बनवली, चाखून बघा कशी झाली ती. त्यानंतर लोणच्याचा डबा घेते. चैतन्य भाऊजी तुम्हाला लोणचं आवडतं ना, हे लोणचं घ्या बरं. अर्जुन म्हणत असतो सायली मला लोणचं लोणचं असं म्हणत अर्जुन लोणचं मागतोय, पण सायली अर्जुनला लोणचं न देता इकडे चटण्या तिकडे लोणचं सगळं वाटत असते आणि चैतन्याच्या हे लक्षात येतं. चैतन्य म्हणतो आजकाल ना ग्लोबल वॉर्मिंग खूप वाढलेलं आहे, म्हणजे बाहेर तर बाहेर घरात सुद्धा हीट खूपच वाढले, काय रे अर्जुन, असं म्हणत चैतन्य अर्जुनला आता चिडवत असतो. सायली अर्जुनवरती का चिडले या सगळ्याचं कारण मात्र बाकी सगळ्यांना माहिती नसलं तरी अर्जुनला हे कारण चांगलंच माहिती असतं.